मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा गड कोसळला. पंचवीस वर्षानंतर सत्ता उलटली. अतिशय प्रतिष्ठेची असलेली मुंबई मनपा भाजपानं जिंकली. ठाकरे बंधूंची युती असतानाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई कशी जिंकली, पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत इतिहास घडलाय. भाजपाने एकोणनव्वद जागा जिंकल्या तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं एकोणतीस जागा, महायुतीने एकशे अठरा जागा जिंकल्या आणि शिवसेना उबाठाला पासष्ट जागा तर मनसेला सहा जागा. मात्र भाजपाने मुंबईत महानगरपालिकेतल्या ठाकरेच्या सत्तेला खिंडार पाडलंय आणि याचं सर्वात मोठं श्रेय जातं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. मुंबई मनपा निवडणुकीत देवाभाऊच धुरंधर ठरले. गेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकीतल्या जागांचा विचार करता भाजपाची मुंबईतली ताकद वाढली आहे. दोन हजार सतराच्या मुंबई मनपा निवडणुकीत भाजपाने ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या आणि आता एकोणनव्वद जागा. त्यामुळे भाजपाच मोठा भाऊ ठरलाय. या गोष्टीचा विचार करता मुंबई मनपात भाजपाचाच महापौर होणार आहे. ठाकरे बंधूंची युती असतानाही देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईतील गुजराती, उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय मतदारांची मोट बांधत भाजपाने ताकद वाढवली आहे. मात्र एकनाथ शिंदे यांची वाटाघाटी करण्याची मुंबईतली ताकद कमी झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि कल्याण डोंबिवलीचा गड राखलाय. ठाणे मनपात शिवसेनेने पंच्याहत्तर तर कल्याण डोंबिवलीत त्रेपन्न जागा जिंकत वर्चस्व राखलंय. त्यामुळे ठाणे आणि कल्याणमध्ये शिवसेनेचा महापौर होण्याचा मार्ग मोकळा झालाय. तर दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मात्र मोठा फटका बसलाय. मुंबईकरांना अजित पवारांच्या पदरात फक्त तीन नगरसेवक दिले आहेत. मुंबई महानगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवणं सोपं नव्हतं, मात्र मुख्यमंत्री फडणवीसांनी ते करून दाखवलंय. त्यांनी मुंबईकरांसमोर पारदर्शक कारभार आणि विकासाचा अजेंडा समोर ठेवला. केवळ अमराठी मतांवर अवलंबून न राहता त्यांनी मुंबईचा महापौर मराठी आणि हिंदूच होईल अशी ठाम भूमिका घेतली. विकास कामांचा रोडमॅपच त्यांनी मुंबईकरांसमोर ठेवला. मुंबई मनपासाठी त्यांनी सूक्ष्म नियोजन केलं. तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत ते पोहोचले. प्रतिकूल परिस्थितीतही मुंबईत पक्षाची ताकद वाढवल्यामुळं पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या गोटातील ते सर्वात विश्वासू आणि कार्यक्षम डिलिव्हरी मॅन म्हणून ओळखले जाऊ लागले. एकूणच भाजपाच्या केंद्रीय राजकारणात मुख्यमंत्री शब्द निर्णायक झालाय आणि संकटमोचक म्हणून त्यांची प्रतिमा अधिक मजबूत झाली आहे. धुरंधर देवेंद्र फडणवीस यांनी आता मुंबईची धुरा खांद्यावर घेतली आहे. मुंबईची सत्ता बदलली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईला नव्या युगात घेऊन जातील, जिथे विकासाला प्राधान्य असेल. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.